लखपती दिदी'तून महिलांना मिळणार एक ते दोन पॉईंट पन्नास लाखांचे वैयक्तिक कर्ज. सोलापूर जिल्ह्यातील पस्तीस हजार तीनशे एक बचत गटातील तीन लाख सत्तर हजार महिलांना दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात महिला आर्थिक विकास महामंडळ मविआम व उमेदतर्फे पाचशे बत्तीस कोटींचे कर्ज दिले जाणार आहे. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना स्वयंरोजगार देऊन व सक्षम बनविण्याचा प्रयत्न मविआम उमेदतर्फे केले जात आहे. बचत गटाच्या माध्यमातून महिला स्वयंपूर्ण होऊ लागल्याने गावागावातील छोटी मोठी बेकायदा सावकारी संपुष्टात आल्याची स्थिती आहे. सद्यस्थितीत जिल्ह्यातील तब्बल पावणे चार लाख महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याचा मार्ग निवडला आहे. महिला आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा समन्वयक सोमनाथ लामगुंडे व उमेदचे जिल्हा अभियान व्यवस्थापक सचिन चौरे यांच्या नेतृत्वाखाली महिला बचत गटाची चळवळ जिल्ह्यात वाढू लागली आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी काळात ही चळवळ आणखीन वाढविण्याचे नियोजन सुरू आहे. महिलांना सक्षम बनविण्याचे नियोजन गावागावातील गरजू महिलांना बचत गटाच्या माध्यमातून जोडून त्यांना सक्षम बनविण्याचे नियोजन केले आहे. कुटुंबाची जबाबदारी सांभाळणाऱ्या महिला स्वतः आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होतील या दृष्टीने प्रयत्न केले जात आहेत. बचत गटातील महिलांनी तयार केलेल्या वस्तू पदार्थासाठी एक मार्केटिंगचे व्यासपीठ तयार करून देण्याचेही नियोजन केले आहे. मनीषा आवाळे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर.